आम्ही आता आलेलो आहे तर राम कदम साहेबांच्या ऑफिसमध्ये आणि आमच्या गटाराने आम्हाला भरपूर त्रास दिला. आता बघूया राम कदम साहेब आमचं काम करतात का नाही. काय बोलायचं तुम्हाला, करतील का नाही?
वाटतंय करते मग.
बाकी आता लास्ट लास्ट बार बघ बघायचंय, त्याच्यानंतर कोणालाच मतदान नाही करायचं, अंगावर घेऊन झोपायचं.
<laughs>
हा,
नको ग याच्यावर युट्यूब.
काय
आम्ही फार गरीब आहेत आणि
ए गपाय खाऊन गरीब आहे.
हा, आम्ही फार गरीब आहे, पण मॉलमधूनच सगळं सामान नेतो.
मॉल नाही हो, मॉल म्हणते त्याला. आम्ही आलेलो आहे तर आरसीटी मॉलच्या बाहेर आणि आमचं इकडे राम कदम साहेबांच्या ऑफिसमध्ये काम होतं. त्या काम बघता बघताच म्हटलं चला आरसीटी मॉलमध्ये पण एकदा जाऊन येऊया, बघू थोडी हवा घेऊन येऊ. तर काय खरेदी तर काही करणार नाही तर.
करणार नाही.
आणि मावशीला लय काही पण तोडायची विचित्र सवय
नाही पडेल ते.
पडलेलं आहे का? अच्छा, फुल लावलं लावलं का फुल? <laughs> ते बुचडा कुठं जायला लागलं, बुचडा का घालतात काय माहिती, काय प्रॉब्लेम आहे तर. घरी असल्यावर नटापटा करून बसतात.
फुल नाही, डोकं नाही विचारलं, मेकअप काय होता का परत घास उतरू द्या ना माय.
मग फुलच लावले, फुलच लावले का मोठा भारी?
मग घेतलं.
मावशी पुढे चाललेलं. मावशी काय काय पाहिजे, काय घ्यायचं तुम्हाला?
काय घ्यावं बाई, आपण फिरायला आलो, आता माझ्या लायकाचं काहीच नाही.
फिरायला आलो, फिरायला
<laughs>
फिरायला आलेलो आहे.
काय फिरायला काय घ्यायला आला तर? तुम्हाला बोलते ना काय घ्यायला आला तर. हे आरसीटी मॉल आहे.
किती वर्ष आहे?
हा हा. महिने झाले.
मावशीला काढायचं नाही त्याकडून.
गेल्याच्या गेल्या वेळेस आलेले तेव्हा होळीच्या सुट्टीला.
मजा आली. आता बाहेर इकडे बघ फक्त ना.
आणि आम्ही फर्स्ट टाइम किती कवा आलात, किती वेळा, भरपूर वेळा आलात का पहिल्यांदाच आलात?
पहिल्यांदाच आलो,
पहिल्यांदाच आलेलो, छान वाटत, मस्त वाटत,
पहिल्यांदाच आलो होतो आम्ही आरसीटी मॉलला.
असं वाटलं स्वर्गात आलो आम्ही.
लय भारी वाटत, खरं खरं वाटत,
हा, एकदम सुंदर
खूप.
काही टेन्शन नाही, एकदम फ्री वाटले नाही.
सुंदर वाटलं. हा,
हा मग तुम्ही तर तिकडून तिकडून रिक्षा घेऊन चला म्हणत होता. मी तरी
आता आता भूक लागलेली आहे ना.
आता आम्हाला आम्हाला माहिती नव्हतं ना.
बघा खूप छान आहे असं. वाव. मावशी फुल कुठं पडलं तुमचं?
ए काय माहिती, पडला पडला ये आली बाई.
खूप मोठं आहे आरसीटी मॉल आणि आम्ही आलेलो आहे तो कृपया ग्लास जाऊन नका वापस. वाव.
काय गरज आहे बरं चालायची? आणि ऐका, उडी मारू नका, पडताल. नीट आहे, व्यवस्थित चला, व्यवस्थित चला ना, चला असं साधं चला चला. खेळतायत पोरं. प्राईज आहे त्याच्यावर, प्राईज आहे, प्राईज त्याच्यावर. चला आता बाहेर जात आहे तर बाय बाय, भेटू. आरसीटी मॉल मध्ये फिरून कसं वाटलं?
एकदम छान वाटलं, मस्त वाटलं, छान वाटलं, छान वाटलं, छान वाटलं.
कसं वाटलं मावशी?
आम्ही तर कधी आलेलोच नाहीये, पहिल्यांदाच बघतो आम्ही.
काय बात करता,
हा, पण मस्त वाटलं, शांत वातावरण.
भारी वाटलं. काही घेतलं तर नाहीये, काही खरेदी वगैरे काय नाही घेतलेलं.
घेतला नाही, खाल्लं, फिरून आलेलो, असंच आलं फिरून.
मला तर घरीच नाही जाऊ वाटत.
फक्त चाय पाणी भेटले असं बरं वाटलं.
चहा पाणी होती ना वरती, चाय पाणी वगैरे होती.
आपण बघित आपण बघितलंच नाही ना ते.
बरं ठीक आहे, चला बाय बाय. आम्हाला खूप खुशी झाली आज आम्ही एकत्रच गेलो फिरायला.
हा.
एकटे एकटे तर हमेशा जातो, पण सोबत सोबत फिरायला खूप मजा आली. बाय बाय, भेटू परत नेक्स्ट व्हिडिओ मध्ये.
<laughs>